Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979. शहरातील घनकचरा उचलणाऱ्या ठेकेदाराकडून मनमानी पद्धतीने कारभार सुरू असल्यानं शहरातील अनेक घरात कचराच कचरा साचलाय. गवळी वस्ती व परिसरातील भागात 8-8 दिवस घंटागाडी न आल्यानं आज शुक्रवारी दुपारी अचानकपणे अक्कलकोट रोड आकाशवाणी केंद्राजवळील गवळी वस्ती, भूलक्ष्मी नगर या भागातील नागरिकांनी थेट रास्ता रोको केला. शहराच्या संपर्कातील मुख्य रस्त्यावर घराघरातील साचलेल्या कचऱ्याच्या पिशव्या रस्त्यावर ठेवून रास्ता रोको आंदोलन केलं. जोपर्यंत घंटागाडी येणार नाही तोपर्यंत हा रास्ता रोको आणि येथील कचरा परत घरी घेऊन जाणार नाही असा पवित्रा घेण्यात आला. यामुळे चिंतेचा विषय बनला. गेल्या 8 दिवसापासून या भागात घंटागाडी न आल्यानं JanadarpanNews चॅनलचे प्रतिनिधी यांनी घटनास्थळी भेट देऊन तेथील नागरिकांच्या अडचणी समजून घेतल्या. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे कचरा उचलण्याचे काम बंद पडल्याची चर्चा आहे. शहरातील करदात्यांकडून कचरा उचलण्याचा कर घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत दरवर्षी 800 ते 1000 रुपयापर्यंत आकारणी होऊन सुद्धा प्रशासनाकडून योग्य नियोजन होताना दिसत नाही. याबाबत गेल्या 8-10 दिवसापासून याबाबत तक्रारींवर तक्रार येत आहेत, पण प्रशासनाकडून योग्य तो कारवाई होताना दिसत नाही. तातडीने याकडे पालिका आयुक्त व संबंधितांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
कचरा काढणारा कोण नाही. तिकडे रंग डाईंगचं पाणी बंद करणे, तिकडे कचरा पडला तर इकडे देवापुढे फोटो सगळं कोणी घेऊन जात नाही. आम्ही सगळं अर्ज देऊ आले, तुम्ही येऊन काय तर कितीदा सांगू लागले, कोंडी मेंबर नाही, पुरुण नाही, गुत्तरगावकर नाही आणि कर्ली मेंबर नाही, इकडे मेंबर.
आमचं संपलं म्हणते त्याने.
पुढच्या इलेक्शनला आम्ही मत घालणार नाही.
हा, बंदी घालणारच.
निवडणूक या टायमाला आम्ही कोणी मतदान घालणार नाही.
ते ड्रेनेज कधी बंद होत नाही तेवढ्यापर्यंत बंदच घालणार आहे.
हा, कचरा उचलून आम्ही टाकू लागले.
म्हणजे जोपर्यंत तुमच्या भागातील प्रश्न सुटणार नाही तुम्ही निवडणुकीवर बंदी घालणार.
हा, आता मॅडमनी काय केले, सगळे अधिकाऱ्यांना रोडावर पाणी सोडायचं नाही, धुवायचं नाही केलं ना, आमच्या गल्लीतलं घाण पाणी यायचं बंद करायचं. MIDCच्या कारखान्याचं पाणी सगळं कास्टिकचं पाणी येते आमच्या घरापुढे, सगळं पोरांना उलटी होऊ लागले, आजारी पडू लागले 8-8 दिवसांना. ते आयुक्ताला बी सांगितलं, आम्ही बघून गेले, कोणी काय केलेलं नाही, तसंच चालू आहे. आता 30 वर्ष झाले आम्ही इथं येऊन, ते चालूच आहे. ते कास्टिकचं पाणी बंद व्हायला पाहिजे आम्हाला, ते कास्टिकचं पाणी बंद व्हायलाच पाहिजे आम्हाला. मुलं आजारी पडू लागले. मागे जलसा घेत.
सोलापूर महानगरपालिका आयुक्तांना विनंती करतो, वारंवार इथं त्यांना तक्रार करून झोन अधिकारीला MIDC ते गोलकोटे नगरपर्यंत कचराची गाडी एक एक महिन्यामध्ये फक्त 10 दिवस त्यांनी फक्त डोर टू डोर करतात आणि कचरा स्वतः माणूस तिथं असताना त्यांनी घेत नाहीत. इथं महिलांना मानतात त्यांनी, नाही तुम्ही कचरा स्वतः गाडीमध्ये टाका. अरे आम्ही माणसाला महानगरपालिका का ठेवलं? आम्ही घरच्या घरी टॅक्स भरतो, 670 रुपये जो टॅक्स आहे ना, 900 आम्ही ते घरातला वर्षात टॅक्स भरतो. का भरतो? ते कचराचा टॅक्स घेतात ते. आणि आयुक्ताला यांना बी माहीत नाही. हे झोन अधिकारी सगळं खेळ खेळतात. हे ऑनलाईन मध्ये सिस्टीम मध्ये आम्ही पाठवलो. मी विनंती करून आयुक्त मॅडमला विनंती करून सांगतो, पूर्व भागमध्ये लक्ष्मीनारायण टाकीचे राम मंदिरपासून बोलकोटे नगर कचराचा गाडी व्यवस्था नाही आहे. इथला नगरसेवक जो आहे ना, सगळा अनपढ नगरसेवक आहेत. जो असू द्या, ते सगळं अनपढ आहेत. मी असं म्हणेना, अरे त्यांना कायदा माहीत नाही आहे ते काय. आणि आज गरीब लोक रस्त्यावर कचरा टाकलं तर महानगरपालिका त्यांच्यावर गुन्हा दाखल करते.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पावनभूमीत जानेवारी महिन्यात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर गड्डा यात्रेनिमित्त होणाऱ्या यन्नी मज्जन अक्षता सोहळा व मकर संक्रांती व होमहवन कार्यक्रमास तसेच या धार्मिक कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व शिवभक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच कुरहीन शेट्टी समाजाचे युवा नेते मान्य श्री श्रीनिवास विठ्ठल जोगी यांची मध्य रेल्वे बोर्ड सोलापूर समितीवर निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रभाकर गोरंटे, सिद्धेश्वर बुगडे, अमर मासा, प्रभाकर गणपा, श्रीनिवास साई, श्रीनिवास बुट्टा, श्रीनिवास गडगी, राजू काकी, जनार्दन गडगी व समस्त श्रीनिवास जोगी मित्र परिवार.